Audio Jungle.
Tasgaon नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी थेट नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून संभाव्य उमेदवार म्हणून सौ विद्या सागर चव्हाण यांचा अर्ज दाखल झाला.
नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवक पदासाठी संभाव्य सर्व उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे आणि एकदम ताकदीने ही निवडणूक लढवायची आहे. महिला सबलीकरण, लाडक्या बहिणींना साथ द्यायची आहे, एम I D C समांतर व्यवस्था उभा करून उद्योजकांना चालना द्यायची आहे, युवा वर्गाला प्रशिक्षण देऊन युव युवकांना प्रवाहात आणायचं आहे, महिला सबलीकरण करायचं आहे आणि एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही यासाठी ग्रामसभेच्या धर्तीवरती नगरसभा तासगावमध्ये सुरू करून एक नवीन पायंडा सुरू करायचा आहे. लोक नगरसेवकाच्या दारात किंवा नगरपालिकेत न येता नगराध्यक्ष किंवा नगरसेवक लोकांच्या दारात जाऊन काम करेल या पद्धतीचं काम करण्यासाठी लोकांनी आम्हाला ताकद द्यावी. आज आम्ही तासगावमध्ये घडणाऱ्या इतिहासाचा अध्यायाची सुरुवात करतोय. लोक आम्हाला नक्की समर्थन देतील याची खात्री आहे.
नमस्कार अ, नमस्कार मी सौ विद्यासागर चव्हाण. अ, थेट नगराध्यक्षासाठी भाजप या पक्षातून मी अर्ज भरलेला आहे आणि अ, शंभर टक्के आम्ही इतका चांगला अ, प्रयत्न करू की प्रत्येक मूलभूत सुविधा जी आहे प्रत्येक ठिकाणी आपण पोचवायचा प्रयत्न करू आणि मला माहिती आहे की सर्वसामान्य जनता ही आम्हाला पूर्णपणे सपोर्ट करेल आणि अ, जे बेरोजगार आहेत, आपले जे सुशिक सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांना आपण भरपूर संधी द्यायचा प्रयत्न करू. महिला वर्ग जे आहे, बचत गट आहेत किंवा भरपूर काही सुविधा आहेत, त्या सगळ्या सुविधा आपण प्रत्येक स्त्रीपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर रस्ते, लाईट काम जे आता सगळ्या गोष्टीची स्थगित आहे. एकतर भाजप आहे हा अ, सत्तेतला पक्ष आहे, तर शंभर टक्के आपण अ, ह्या पक्षाचा पुरेपूर उपयोग करून घेऊ आणि ह्या पदाचा पुरेपूर आपणही उपयोग करून घेऊ. आपण तासगावचा चेहरा मोहरा बदलून टाकू ही नक्कीच मी सांगते.